ही वस्तुस्थिती आहे की ज्यावेळेला आमचं चिन्ह गेलं त्यावेळेला अनेक काही कार्यकर्त्यांकडनं हे पुढे आलं होता हा विचार.
आता इंडियन एक्सप्रेसला एक बातमी आली की जे घटक पक्ष आहेत ते सगळे काँग्रेसमध्ये विलीनीकरण त्यांचं होईल किंवा संपर्कात आहेत सगळे, तर कितपत यात कितपत
प्रादेशिक.
पवार साहेबांनी जे स्टेटमेंट केलेले त्याबद्दल अजून पक्षांतर्गत काही चर्चा झालेली नाही. अर्थात ते आमचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे पुढे कदाचित हे चर्चेला येणार असेल, अजून तरी आम्हाला त्याच्याबद्दल कल्पना नाहीये. ही वस्तुस्थिती आहे की ज्यावेळेला आमचं चिन्ह गेलं त्यावेळेला अनेक काही कार्यकर्त्यांकडनं हे पुढे आलं होता हा विचार. कदाचित मीडियामध्ये येत होतं म्हणून ते कार्यकर्त्यांनी उचललं असेल का वाईस वर्सा मला माहित नाही, पण सिनियर लोकांच्या चर्चेमध्ये हा विषय कधी झालेला नाहीये ह्यापूर्वी.
पण असं होऊ शकतं का? किती घटक पक्ष आहेत आणि विलीनीकरणासंदर्भात काही चर्चा यापूर्वी झालेल्या होत्या का?
नाही, ह्याबद्दल चर्चा आतापर्यंत झालेली नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे चर्चा फक्त काही सेक्शन ऑफ कार्यकर्त्यांकडनं पुढे आलेली होती, पण ती काय इलेक्शनच्या गडबडीत त्याचा विचार पण झाला नाही किंवा ते पुढे त्याचा काय पाठपुरावा पण झाला नाही.
नाही होऊ शकतं. या संदर्भात तुम्ही बोलले, पवार साहेबांशी बोलणं झालं नाही काही?
नाही, हे मी सांगू शकत नाही, कारण शेवटी आदरणीय पवार साहेब हे सर्वेसर्वा आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ग्रुपचे, त्यामुळे ते जे डिसिजन घेतील ते पक्षासाठी आणि जनतेसाठी आणि देशासाठी हे रास्तच असेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. त्यामुळे ते जे डिसिजन घेतील त्याला आम्ही सगळे कटिबद्ध असू.
नाही, पवार साहेब म्हणले की आमची आणि काँग्रेसची विचारधारा सारखीच आहे.
प्रश्नच नाही, विचारधारा सारखीच आहे. दोन्ही पक्ष सेक्युलर आयडिओलॉजीचे आहेत, दोन्ही पक्षांचे तुम्ही मॅनिफेस्टोज पण बघितलेले असतील तर सिमिलर लाईनवर विचार करणारे आहेत, वेलफेअर कडे जोर देणारे आहेत, शेतकरी असतील, कामगार असतील, महिला असेल, सगळे वंचित घटक असेल, त्याच्याकडे ज्या दृष्टीने काँग्रेस पक्ष बघतो त्याच दृष्टीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण बघत असतो. त्यामुळे विचार तर एकच आहे निश्चितपणे. त्यामुळे त्या कुठल्या अनुषंगाने बोलले हे मला सुद्धा माहित नाही, आणि असं झालं तर कदाचित एक सेक्शन कडनं त्याचं स्वागतच होईल, माहित नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जाहीर सभेत काल बोलताना म्हणले, जर इंडिया अलायन्सचं सरकार आलं तर हिंदूंचं आरक्षण मुसलमानांना दिलं जाईल.
काहीतरी घसरलंय, नक्की, कारण मला वाटतं आता ज्या वेळेला निवडणूक आहे, एवढी महत्वाची निवडणूक आहे, त्यावेळेला पंतप्रधानांकडनं त्यांनी गेल्या 10 वर्षात काय केलं, कुठल्या कुठल्या सेक्शनसाठी कुठल्या व्यापक योजना घेतल्या, त्या किती लोकांपर्यंत पोचल्या, त्याचा असर काय झाला हे बोललं पाहिजे. जे काय मॅनिफेस्टोमध्ये नाही असे विषय घेऊन कुठून ते काढतात हे मुद्दे आम्हाला समजत नाही. मंगळसूत्र काय, एक्सरे काय, आणखीन काय काय काय, हे कुठून त्यांना मिळतं आणि कोण त्यांना सांगतं का स्वतःच्याच मनातून स्वप्न पडतात हे मला खरंच समजत नाही. कोणाला समजत नाही, जनतेला समजत नाहीये. त्यामुळे पंतप्रधानांनी त्यांची एक स्टेटस पाहायला पाहिजे. अनफॉर्च्युनेटली असं बघायला मिळतंय की कुठेतरी ते घसरतात. मग घसरतात कारण त्यांना दुसरं काय बोलायला नाहीये, कारण जुमलेबाजी भरपूर झाली. 2014 मध्ये नोकऱ्या देणार 2 कोटी, दरवर्षी 15 लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये येणार, नंतर शेतकऱ्यांचा दाम दुप्पट होणार, हे सगळं सांगून झालंय. मग आत्ता नेमकं काय मिळवलं 10 वर्षात ही सांगण्याची वेळ ज्यावेळेला येते त्यावेळेला त्याच्यावर काही तुम्ही बोलत नाही आणि जे मॅनिफेस्टोमध्येच नाही किंवा जे कोणी बोललेलंच नाही त्याच्याबद्दल विचार सुद्धा नाही. आणि असं कोण विचार करेल हो की SC STचं रिझर्वेशन काढून मुसलमानांना देणार, कोणतरी विचार करेल का? तर या पद्धतीचे काय कुठे जुमलेबाजी नवीन सुरू केली काय समजत नाही.
काही प्रादेशिक पक्षांच्या बाबतीत जे सांगितलं गेलं तर ते शक्य आहे का?
बारामतीमध्ये काल मतदान झालं.
असं विलिनीकरण करणं शक्य होऊ शकतं का येणाऱ्या काळात? कारण राज्यातले पक्ष, प्रादेशिक पक्षांची भूमिका जरी काँग्रेस विचारधारेचे असले तरी ते शक्य होईल?
आता आम्हाला खरं ह्या विषयावर काहीच बोलता येणार नाही, कारण ह्याच्यावर चर्चाच आमच्या नेत्यांबरोबर झाली नाही किंवा नेत्यांनी बाकीच्यांशी अजून चर्चा हा विषय घेतलेला नाहीये.
काल बारामतीचं मतदान झालेलं आहे. ओव्हरऑल काय परिस्थिती तुम्हाला कालची वाटते मतदानानंतर? मतदानाचा जो टक्का आहे तो गेल्या वर्षीपेक्षा यंदा कमी वाटतो.
टक्केवारी नक्की कमी आहे, पण ज्या वेळेला आम्ही फिरत होतो सगळीकडे एकंदरीत आत्ताच्या सरकारवर राग दिसून आला. ज्या पद्धतीमध्ये महाराष्ट्राची तोडफोड चाललेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तोडफोड केली, शिवसेनेची तोडफोड केली, हे सर्वसामान्य माणसाला आवडलेलं नाहीये. अगदी भाजपचे कार्यकर्ते किंवा भाजपचा पण वोटर यापूर्वी जो होता तो सुद्धा म्हणतोय आम्हाला हे आमच्या पक्षाने केलेलं बिलकुल पटत नाहीये. तर ही भूमिका, ही भावना निश्चित आमच्या समोर अनेकांनी मांडलेली आहे. शेवटी मतपेटीत त्यांनी काय केलं हे आम्ही सांगू शकत नाही, पण एकंदरीत जे वातावरण होतं ते निश्चितपणे सुप्रियाताईंनी केलेलं काम खासदार म्हणून संसद रत्न त्यांना मिळालेले अनेक वेळेला मेरिटवर त्यांना निवडून येण्याची निश्चितपणे लोकांची भावना आहे. पण दुसऱ्या बाजूला लोकांचा ह्यांनी अशा वागणुकीमुळे रागपणे महाराष्ट्राचा स्वाभिमान कुठेतरी आपण संपुष्टात आणतोय का, अशी भावना लोकांमध्ये आहे आणि ते कदापि महाराष्ट्राची जनता होऊन देणार नाही.
दुसरं, काल दादा बोलताना म्हणले की पवार साहेब आजारी असताना सुद्धा त्यांना सभांसाठी नेलं जाते, त्यांच्या बाजूची जी चौकट आहे ती त्यांना सातत्याने या वयामध्ये फिरवते सभा घेण्यासाठी.
असं कोण म्हणालं?
अजित दादा.
अजितदादांनी असा त्यांचा निर्णय घेताना ह्याचा विचार करायला पाहिजे होता, हा नंबर एक. दुसरं म्हणजे साहेबांना आव्हान आली समोर की त्यांना एक वेगळा हुरूप येतो, एक वेगळी एनर्जी येते त्यांच्याकडे. ते कधी असे ढासळून जात नाहीत. म्हणजे मी स्वतः होते ज्या वेळेला आमचं चिन्ह गेलं आणि फोन आला त्यांना की आपलं चिन्ह गेलेलं आहे, त्यावेळेला आम्हीच जे सगळे खासदार होतो, म्हणजे आम्हालाच वाटलं अरे बापरे, आता आपण अशा ह्याच्यात साहेबांना कसं फेस करणार. पण साहेब काय नाही, नॉर्मल एकदम उत्साहाने हिरिरीने काय नाही आपण परत उभारणी करू या पद्धतीची आजही त्यांची जिद्द आहे. त्यामुळे दादांना साहेब चांगले माहीत आहेत. दादांनी असं म्हणावं म्हणजे काय पटण्यासारखं नाही आहे.
विसरत चालले का दादासाहेबांना? दादासाहेबांना विसरत चालले का असं वाटतंय का?
<laughs> त्यांना माहिती पाहिजे ते, मी नाही त्याचं उत्तर देऊ शकणार.
Thank you.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.